नमस्कार लातूरकर, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलेलो आहे सई फॅशन येथे भेट देण्यासाठी. इथे भेट देण्याचं कारण एकच आहे की तमाम लातूरकरांसाठी गौरी लक्ष्मीच्या आगमनासाठी खास अशी हे नऊवारी साडी, का काष्टा काष्टा साडी असे विविध प्रकारचं असं व्हरायटीज साड्यामध्ये रेडीमेड आपल्या सई फॅशन घेऊन आलेले आहे. तरी ह्या साड्यांसोबतच अजून विविध गोष्टी इथे उपलब्ध आहे. आपण ओनर, सई फॅशनच्या ओनर शीतल मॅडमशी आपण चर्चा करू आणि त्यांच्याकडून सर्व माहिती आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी शीतल भिंगे, सई फॅशन अँड नऊवारी साजची मी ओनर आहे. आज आपल्यासाठी लातूरकरांसाठी मी हे रेडीमेड नऊवारी साडी लक्ष्म्यासाठी आणलेल्या आहेत. नऊवारी प्लस सहावारी दोन्ही साड्या आपण रेडी करतो, आपल्याकडेच हे मॅन्युफॅक्चरिंग होतं आणि त्याचमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या व्हरायटी पण यामध्ये दाखवते. आणि आपल्याकडे जे आहे हे दिसते तुम्हाला, हे ज्वेलरी पण आपल्याकडे रेडी आहे, अवेलेबल आहे आत्ता. यामधली बरीच व्हरायटी तुम्हाला मी दाखवते. आज आपल्याकडं जे महालक्ष्मीचं सीझन आलेलं आहे त्यासाठी आम्ही रेडीमेड नऊवारी साडी तयार केलेल्या आहेत. कोणतीही कोतळी असेल, ही डब्याची कोतळी आहे आणि ही बॉडी रेडीमेड आहे, तर ह्या बॉडीला तुम्ही सहजपणे ही नऊवारी साडी घालू शकता. तुम्हाला काहीच हार्ड जाणार नाही आहे. त्यामध्ये वेलक्रोनी स्टिक करायचं आहे, पाठीमागं फक्त बेल्ट बांधायचा आहे आणि पदर द्यायचा आहे. तुम्हाला खूप इझी प्रमाणात आम्ही करून ठेवलेलं आहे. हे तुम्हाला सॅम्पल दाखवते. याच्यामध्ये तुम्ही ही अशी साडी येते तुम्हाला, हे असा घेर येतो पूर्ण साडीमध्ये आणि तुम्हाला फक्त वेलक्रोनी हे स्टिक करायचे पाठीमागच्या साईडला असा वेलक्रो येतो आणि हे रेडी पदर येतो. फक्त पल्लू द्यायचा आहे तुम्हाला, पाच मिनिटांमध्ये तुमची गौरी तयार होऊन जाईल आणि याच याच प्रकारे दिसून येईल.
हे अशा प्रकारे दिसणार.
यामध्ये आता हे डब्याच्या कोतळीला असं येईल आणि हे नऊवारीला तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ड्रेप करू शकता रेडी बॉडी. यामध्येच आपल्याकडे व्हरायटी आहे, दीड हजारपासून जोडी स्टार्टिंग रेंज आहे. याच्यामध्येच आता आपल्याकडे हे अडीच हजारमध्ये जोडी आहे. सिल्कमध्ये कपडा येतो, चंद्रकोर पैठणी येते. परत तीन हजार जोडीमध्ये आपल्याकडे बनारसी साड्या आहेत आणि त्याचबरोबर पैठणी बॉर्डर, मुनिया बॉर्डरमध्ये पण आहेत. हे पैठणी बॉर्डर आहे, हे सिल्कमध्ये, सेमी सिल्कमध्ये आहेत आणि परत हे चंद्रकोर पैठणीमध्ये पण आपल्याकडे आहे. तीन हजार चारशेमध्ये जोडी मिळेल तुम्हाला. आता तुम्हाला ह्या व्हरायटी अजून पाहिजेत, यामध्ये कलर्स खूप सारे अवेलेबल्स आहेत. तुम्ही संपर्क साधू शकता किंवा येऊन एकदा व्हिजिट करून बघा.
बोला मॅडम.
आता आपल्याकडे हे पण सगळ्यांच्या काही जणांच्या घरी असं असतं की तांब्याच्या कळसाच्या ज्या लक्ष्म्या असतात त्यासाठी आपण एक छोटे वस्त्र तयार केलेले आहेत. हे कळशी आहे, कळशीला आपण हे वस्त्र ॲड केलेलं आहे आणि त्यावरती हा फक्त तुम्हाला दुपट्टा द्यायचा आहे. हे असं दिसेल. यामध्ये आपल्याकडं खूप छोट्या साईजपासून व्हरायटी अवेलेबल आहेत, खूप सारे कलर्स आहेत. हे छोटी साईज आहे, त्याचबरोबर हे थोडीशी मोठी साईज येते. प्रत्येकाच्या कळशीच्या साईजनुसार आपण हे व्हरायटी ठेवलेली आहे. कोणाच्या त्या मोठ्या असतात त्यांच्यासाठी आहे. परत आपण ह्या वर्षी नवीन आणलेला आहे वेल्वेटमध्ये. वेल्वेटमध्ये असे खूप सारे कलर्स तुम्हाला मिळून जातील. तुम्ही एकदा व्हिजिट करा, तुम्हाला नक्की यामधली व्हरायटी बघायला मिळेल. आपण पाहू शकता आपल्याकडे महालक्ष्मीसाठी हे असे पूर्ण सेट अवेलेबल आहेत.
स्टार्ट.
यामध्ये ठुशी येते मोठ्या साईजमध्ये, छोटं मंगळसूत्र येते आणि राणी हार आणि हा मोठा मंगळसूत्र येते अजून. आणि यामध्ये हे कर्णफूल आहे. हे कर्णफूल कानाला सुंदर असं बसतं, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताय त्यामध्ये लावलेलं आहे. आणि हे बांगड्या आहेत महालक्ष्मीसाठी, ह्या अशा कड्याच्या बांगड्या आहेत. आणि हे कंबरपट्टा आहे. कंबरपट्ट्यामध्ये हे अशी वेगवेगळी व्हरायटी आपल्याकडे ठेवलेली आहे. तुम्ही यामधली कोणतीही सिलेक्ट करू शकता. आणि हे सेट जे आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. यामध्ये पोहे हार आहे, हा राणी हार आहे, याच्यामध्ये हा ठुशीमध्ये येते, ह्या मंगळसूत्रामध्ये प्रकार आहेत. प्रत्येक ह्याच्यावरती वेगळं मंगळसूत्र तुम्हाला पाहायला मिळेल.
रेंज किती कितीपासून कितीपर्यंत आहे मॅडम?
आपल्याकडं चारशे ते पाचशे पासून सेट चालू होतो महालक्ष्मीसाठी.
अच्छा,
हा चारशे रुपयाला सेट बसेल, हा पाचशेला बसेल. जसं तुम्हाला कस्टमाइज करायचं त्यामध्ये कस्टमाइज पण करू शकता.
ॲड करू, हां करू शकता.
हां, एक एक सिंगल पण घेऊ शकता तुम्ही. आता हे फक्त आपल्याकडे एवढं सुंदर असं आहे, याचं पॉलिश एकदम मॅट फिनिशिंगमध्ये येतं. हे फक्त आपल्याकडे एकशे दहामध्ये मिळेल तुम्हाला.
अच्छा अच्छा
अशी स्टार्टिंग रेंज फक्त एटी रुपीजपासून स्टार्ट आहे. हे फक्त ऐंशी रुपयेपासून स्टार्टिंग आहे, ऐंशी रुपयेपासून लक्ष्मी हार आहे.
अच्छा अच्छा
यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे जे की कमी रेंजपासून तुम्हाला जेवढं घ्यायचं तिथंपर्यंत अवेलेबल आहेत. हे असे पूर्ण सेट फुल सेटमध्ये आपण लावून ठेवलेले आहेत. हे खूप झालं आठशेपर्यंत तुम्हाला रेडी मिळतो.
अच्छा
यामध्ये कानातले पण येतात, बांगड्या पण येतात, पूर्ण सेट अवेलेबल आहे आता.
अच्छा.
याचबरोबर आपल्याकडं हे पण मंगळसूत्रामध्ये एवढी व्हरायटी अवेलेबल आहे. हे वाटीमध्ये आहे, हे आहे नथ, हे नथमध्ये मंगळसूत्र आहे. म्हणजे मंगळसूत्रामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्ही स्वतःचे सेट स्वतः कस्टमाइज करू शकता महालक्ष्मीसाठी. हे तीन लेअरवाले माळ आहेत, याच्यामध्ये दोन डिझाईन्स येतात, राऊंड मनी आणि होल मनीमध्ये येतात. आणि हे आहे छोट्या ह्याच्यामध्ये लक्ष्मी हार, हा दश अवतार आहे.
हा लक्ष्मी अवतार का?
हा लक्ष्मी हार हा पण आहे. हा तीन लेअरमध्ये बीड्सचे माळ माळ आहे, मोहन माळ म्हणतात त्याला.
अच्छा, सुंदर दिसतोय हा.
हा, आणि हा पण आहे लक्ष्मी हार.
हा पण एकदम आक- आकर्षण काय असेल तर सर्वच.
अशी एवढी व्हरायटी आहे. तर आपण सेट स्वतः पण तयार करू शकता महालक्ष्मीसाठी, किंवा तुम्हाला जो पण पाहिजे तो कस्टमाइज पण आम्ही करून देऊ तुमच्यासाठी, तुमच्या बजेटमध्ये आम्ही तयार करून देऊ.
अच्छा, ठीक आहे. तर नक्कीच मॅडम, आमच्या प्रेक्षकासाठी आपलं काय म्हणणं आहे
तुम्ही अवश्य भेट द्या आमच्या शॉपला, तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळेल. आणि आत्ता जे नवीन ट्रेंड आलेला आहे, सगळ्यांना रेडीमेड पाहिजे, तर रेडीमेडसाठी आमच्याकडं सगळ्याच प्रकारच्या अवेलेबल ठेवलेल्या आहेत आम्ही. नऊवारी साडी आहेत, सहावारी साडी आहेत. तर एकदा अवश्य भेट द्या. आपलं शॉप आहे सुभाष चौकमध्ये, Gojamgunde complex, Sai fashion and Nauvari Saaj. तर टायमिंग आपला सकाळी अकरा ते रात्री आठपर्यंत आम्ही असतो.
आणि टायमिंग काय आहे मॅडम आपल्या शॉपचं?
आणि बाहेरगावचे जरी असतील तर त्यांच्यासाठी आम्ही कॉलवर अवेलेबल राहतो किंवा व्हॉट्सअपवरती पण, आणि तुम्हाला कुरिअर जिथं पाहिजे तिथं आम्ही अवेलेबल करून देतो.
ठीक आहे madam, thank you.
Thank you.
तमाम लातूरकरांना एक विनंती आहे की व्हिडिओ जर आवडल्यास आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. एकच विनंती आहे, सई फॅशनला नक्की भेट द्या आणि आपलं चॅनल जर आतापर्यंत आपण सबस्क्राईब केला नसाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आपलं चॅनल खास लातूरसाठी चालत आहे, तर त्यानिमित्तानं लातूरकरांचा सपोर्ट महत्त्वाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.